G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
दौंड नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घवघवीत यश संपादन केले असून शहराच्या नगराध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या दुर्गादेवी जगदाळे या विराजमान झाल्या आहेत. नगराध्यक्षपद राष्ट्रवादीचे नऊ नगरसेवकही विजयी झाल्याने पालिकेत पक्षाची ताकद वाढली. या विजयाचा जल्लोष सुरू असतानाच आता अनुभवी माजी नगरसेवक नंदूभाऊ पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी द्यावी अशी जोरदार मागणी दौंडकरांकडून करण्यात येते. दौंड शहराच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसने आपली पकड पुन्हा एकदा सिद्ध केली. नवनिर्वाचित नऊ नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्या सोबतीला प्रशासकीय कामाचा अनुभव असणारा चेहरा म्हणून ज्येष्ठ नेते नंदूभाऊ पवार यांचे नाव आघाडीवर आहे. पवार यांनी यापूर्वी नगरसेवक म्हणून काम करताना आपली सुसंस्कृत आणि अभ्यासू लोकप्रतिनिधी अशी प्रतिमा निर्माण केली. तसेच स्वभावाने शांत असणारे मात्र विकास कामाच्या बाबतीत सभागृहात दोन हात करण्याची तयारी ठेवू शकतात. त्यामुळे शहराला समतोल साधणारा चेहरा देण्याची मागणी होत आहे. नंदूभाऊ पवार यांच्या अनुभवाचा फायदा शहराला होणार. जर राष्ट्रवादी काँग्रेसकडे बहुमत नसले तरी नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असल्याने शहराच्या विकासाची मोठी जबाबदारी पक्षावर राहणार आहे. नवनिर्वाचित नगरसेवकांमध्ये अनेक तरुण चेहऱ्यांचा समावेश आहे. अशा परिस्थितीत नगर परिषदेच्या कामकाजाचे नियम आणि तांत्रिक बाबींची जाण असणाऱ्या नंदूभाऊ पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याची सभागृहात गरज असणार आहे. त्यांच्या स्वीकृत सदस्य म्हणून नियुक्तीमुळे राष्ट्रवादीची सभागृहातील बाजू अधिक भक्कम होईल. तसेच नंदूभाऊ पवार यांची सर्वसामान्य जनतेशी असलेला त्यांचा दांडगा संपर्क आणि वादविरहित व्यक्तिमत्व यामुळे त्यांना संधी दिल्यास शहराच्या विकास कामांना अधिक गती मिळेल अशी भावना व्यक्त केली जात आहे. यावर पक्षाचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेणार आणि आणि कोणाला संधी मिळणार याची वाट पाहावी लागणार आहे. G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.